विंचूरमध्ये शासकीय ऑफिस, ग्रामपालिका, शाळा, कॉलेज या ठिकाणी उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात विंचूर गावचे सरपंच सचिन दरेकर यांनी तर स्काउट गाईडचे ध्वजारोहण कैलास सोनवणे यांनी केलं. यावेळी शाळेच्या विद्यार्थिनींनी आपल्या भाषणामध्ये, मनोगतामध्ये अगदी ज्वलंत भाषेमध्ये व्यक्त केलं. यावेळी उपस्थित सुजित गुंजाळ, नानासाहेब गाडे, पी के जेवघाले, मोतीराम दरेकर, शंकर दरेकर, पत्रकार सुनील क्षीरसागर, प्राचार्य देवडेसर, जगदीश जेवघाले, राजाराम दरेकर, स्वाती धात्रक, जगदीश जेवघाले, सुनीता शिंदे, मीरा दरेकर, अनिल दरेकर, विनायक जेवघाले, डॉक्टर रमेश सालकुडे, रामकृष्ण मवाळ, मधुकर दरेकर, बाळासाहेब सोनवणे, अशोक दरेकर, सोनाली कापडणीस, सतीश शेलार आणि इतर शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी आणि गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ यावेळेस हजर होते. जिल्हा परिषद शाळेमध्ये विंचूरचे सरपंच सचिन दरेकर यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी उपस्थित संजय शेवाळे, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष वैभव दरेकर, ज्ञानेश्वर दरेकर, राजेंद्र मोरे, दत्तात्रय व्यवहारे, गंगा नाना गोरे, महादेव वाजे गुरुजी, शोभा वैद्य, गणेश चव्हाण, अभय चव्हाण, पूजा ताई, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आणि शिक्षक वृंद हजर होते. विंचूर कार्यकारी सोसायटीचं ध्वजारोहण अशोक दरेकर यांनी केलं. यावेळी उपस्थित यावेळी प्रवीण चव्हाण, दरेकर अप्पा, मुकुंद राऊत, राजभाऊ दरेकर, निकम साहेब, सरला दरेकर, बापूसाहेब सोदक, आनंद मावळ, सोपान दरेकर, किशोर दरेकर, साधना जाधव, ज्ञानेश्वर सालगुडे हे उपस्थित होते. ग्रामपालिका विंचूरचे ध्वजारोहण उपसरपंच प्रवीण चव्हाण यांनी केलं. नेहरू चौकातील ध्वजारोहण दत्तात्रय व्यवहारे यांनी केलं. विंचूर पोलीस चौकीचं ध्वजारोहण रामदास घुमरे यांनी केलं. यावेळी सागर आरोटे, अविनाश सांगळे, गणेश साळुंके, सागर हे हजर होते. सन्मित्र ज्येष्ठ नागरिक भवन या ठिकाणचं ध्वजारोहण शिवाजी दरेकर यांनी केलं. यावेळी युसुफभाई पठाण, उपाध्यक्ष निकाळे, महाजन सर, शंकपाळ गुरुजी, गोपीनाथ खैरे, भाऊसाहेब संधान आणि पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिक यावेळेस उपस्थित होते.
मुलगी म्हणून इथे उभी आहे. एक प्रसंग सांगते. एकदा एका वर्गात मराठी विषयाचे शिक्षक बाप नावाची कविता शिकवत होते. कविता काही अशी होती. शेतामध्ये माझी कोप, तिला बोराडीचा बाप, तिथे राबतो कष्ट करीत, तो माझा शेतकरी बाप, तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिराची भाकर, उभ्या जगाचा चाकर, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. कविता शिकवत होते. गुरुजी विद्यार्थ्यांना विचारतात, मुलांना कुणाला काही प्रश्न कुणाला काही प्रश्न असेल तर त्याने हात वर करा. तेव्हा कधी हात वर न करणारा एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा हात वर करतो आणि म्हणतो, गुरुजी आज मीही एक प्रश्न विचारू. गुरुजी म्हणाले, अरे हो विचार ना, का नाही. त्यावेळी तो म्हणाला, एक सांगा गुरुजी, तुमच्या कवितेतला बापही शेतकरी, माझ्या आयुष्यातला बापही शेतकरी. तुमच्या कवितेतला बापही रात्रंदिवस कष्ट करतो, माझ्या आयुष्यातला बापही रात्रंदिवस कष्ट करतो. मग एक सांगा गुरुजी, तुमच्या कवितेतल्या बापाची कथा आणि माझ्या आयुष्यातल्या बापाची व्यथा कधी बदलेल की ती तशीच राहणार? गुरुजी निरुत्तरित झाले, प्रश्न अनुत्तरित राहिला. पण संविधानाने या शेतकऱ्याची व्यथा बदलायचा अधिकार जर कुणाला दिला आहे ना तर तो सरकारला दिला आहे. आणि मला तरी वाटतं की सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान तयार केल्यानंतर एक प्रसंग सांगते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आपल्या संविधानाची सुरुवात ही बहुजन हिताय बहुजन सुखाय अशी होईल, तेव्हा त्या सभेतील एक व्यक्ती बोलला, अहो तुम्ही हे काय करताय, आपल्या संविधानाची सुरुवात ही देवाच्याच नावाने व्हायला हवी, त्याच्यामुळे तुम्ही ही देवाच्याच नावाने करा. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, लक्षात राहू द्या, ही आपण देवांची घटना नाही लिहित आहोत, तर आपण ही लोकशाही राज्याची राज्यघटना लिहित आहोत. आणि मला नाही वाटत लोकांवर कुणाचा दबाव असेल. या देशात लोक हे लोक लोक हे त्यांचे स्वतःचे राज राजे असतील आणि आपल्या संविधानाची सुरुवात ही बहुजन हिताय बहुजन सुखाय अशीच असेल. आणि त्यांनी ती सुरुवात अशीच केली, कारण त्यांना माहिती होते जर मध्ये देव आला तर लोकांमध्ये भेदभाव हा निर्माण होणारच. आणि आपण आज एका अशा समाजात जगतो ना जिथे दगडाला छप्पन्न भोग लावले जातात, परंतु ज्याला खरंच गरज आहे ना त्याला मात्र कोणी मात्र कोणी अन्नाचा एक घास सुद्धा देत नाही, अन्नाचा एक घास सुद्धा देत नाही. मी तुम्हाला सांगते मित्रमैत्रिणींनो, देव दगडात नाही तर तो माणसात असतो. एक सांगा, त्या छप्पन भोगांमधील एक भोग जरी आपण त्या गरजवंताला दिला ना तर नक्कीच आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचल्या वाचून राहणार नाही, देवापर्यंत पोहोचल्या वाचून राहणार नाही. आणि असंही म्हणतात, संविधानात तर असं नमूद केलं आहे की प्रत्येकाला न्याय हा मिळणारच. तर मग एक सांगा, हे एक ज्वलंत उदाहरण आहे, ते काही वर्षांपूर्वीचं, ते तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहित आहे की त्या मुलाने त्या मुलीचे पस्तीस तुकडे केले आणि दररोज तो एक तुकडा जंगलात फेकत होता. ही घटना सर्वांसमोर आली. अहो जर एकवीस वेळा चाकू अहो जर एकवीस वेळा तिच्या पोटात चाकू खुपसून छत्तीस तुकडे करणारा आरोपी जर आरामात फिरत असेल तर आम्ही कशावरून म्हणायचं की आजही आमच्या देशात संविधानाचं पालन केलं जात आहे? परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संविधानाच्या अनुसारच चालायचं आहे. चला तर मग सगळ्यांनी आज माझ्याबरोबर संकल्प करायचा आहे. बोला, मी मी या भारताचा एक आदर्श नागरिक होण्याचा प्रयत्न करेल. मी नेहमी संविधानाचा आदर करेल. मी भेदभाव नाही तर आदरभाव करायला शिकेल. मी कुठल्याही जाती धर्माच्या आधी माझी ओळख ही एक भारतीय म्हणून अशीच असेल. माझी मी कुठल्याही जाती धर्माचा नसून माझी ओळख ही एक भारतीय आहे अशीच असेल. मी कुठलंही कृत्य हे संविधानाच्या विरुद्ध करणार नाही. चला तर मग आपण हा संकल्प केला आहे तर तो प्रत्यक्षात देखील उतरवा. तुम्हाला माहिती आहे, आपल्या सीमेवरती लढणारे जवान खरंच ते संविधाना खरंच ते संविधानाचं पालन करतात. अहो जेव्हा एकोणावीसशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट आणि बहात्तरच्या युद्धामध्ये जेव्हा आपल्या भारतीय जवानाच्या चिथड्या चिथड्या उडल्या होत्या तेव्हा त्या चिथड्या बघून त्याची म्हातारी आई म्हणत होते, साहेब तुम्ही तर भरतीत एक इंच देखील कमी घेत नाही, मग मी माझ्या मुलाचं अर्ध शरीर कसं काय घेऊ साहेब? आणि तेव्हाच त्या आसमानासमोर सात सागर भरले होते. जेव्हा त्या मेहंदीवाल्या हातांनी आपलं मंगळसूत्र उतरवलं होतं, त्या मेहंदीवाल्या हातांनी आपलं मंगळसूत्र उतरवलं होतं. त्या विधवेच्या वेदना ओरडून ओरडून म्हणत होत्या, प्रेम पण भरपूर गेलं, भांगेतला सिंदूर गेला, गळ्यातील मंगळसूत्र गेलं, मुलाचं छत गेलं, मुलीचा आधार गेला, तुमच्यासाठी तर एक माणूस मेलाय साहेब, पण माझ्यासाठी माझ्यासाठी तर माझा जगण्याचा आधारच गेला. आणि एवढं सगळं होऊनही ती आई आपल्या मुलाला सीमेवरती पत्र लिहिते आणि म्हणते, अम्मा ने खत लिखा है बड़े ही चाव से, पुत्र मेरा तू ना घबराना, एक इंच भी पीछे ना हट जाना, चाहे इंच इंच घट जाना, चाहे इंच इंच घट जाना. अशा प्रकारे. आणि हो का हो का ते सैनिक आपल्यासाठी आपल्या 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 जीव जीव देण्यास तयार असतात? का ते रात्रंदिवस सीमेवरती उभं राहून देशाचं रक्षण करत असतात? का ते आपल्याला आपल्यासाठी येणारी प्रत्येक गोळी ते आपल्या छातीवर झेलण्यास तयार असतात? ह्या काचं उत्तर आहे त्यांच्या शपथीमध्ये. कारण ते जेव्हा वर्दी घालत असतात तेव्हा त्यांनी शपथ घेतलेली असते की आम्हाला आमच्या आधी आमचा देश असेल, आम्हाला कोणत्याही धर्म ग्रंथापेक्षा श्रेष्ठ हे संविधान असेल. आणि हेच संविधान त्यांना छाती ठोकपणे कुठल्याही संकटाला न घाबरण्याची ताकद देते. चला तर मग मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, देव दगडात नाही तर माणसात माणसात बघायला शिका आणि संविधानाचा आदर करा. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, देश जर प्राण आहे, देश जर प्राण आहे तर संविधान त्याचा श्वास आहे, संविधान त्याचा श्वास आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.